नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यासाठी राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता राज्यातील जवळजवळ 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता आणि ह्याच्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार याची वाट राज्यातील सर्व शेतकरी पाहत होते. तर हा नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्या संदर्भात अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि या मोहिमेअंतर्गत नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर माहिती व जनसंपर्क महासंचालनालयानुसार शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी दिले आहेत. तर या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांक जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. तर ज्या शेतकऱ्यांच्या ह्या बाबी अपूर्ण आहेत, eKYC अपूर्ण आहे, बँक खातं हे तुमच्या आधार क्रमांकाशी जोडलेलं नसेल, तर ह्या बाबी पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे चांगली संधी आहे. शासनाकडून ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत तुम्ही तुमच्या अपूर्ण असलेल्या बाबी सगळ्या पूर्ण करून घ्या. PM किसान योजनेचा 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार आहे आणि ह्या मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. ज्या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थींनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. याचाच अर्थ असा की ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे त्याच लाभार्थ्यांना किंवा शेतकऱ्यांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. तर PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार आहे. याचाच अर्थ नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच मिळण्याची शक्यता आहे. आता यापूर्वी राबवण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसांच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारचं विशेष वृत्त DGIPR कडून प्रसिद्ध करण्यात आलं आहे. याच्यानुसार आपल्याला फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे हप्ते मिळणार आहेत.